हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे माया आणि रेवा. राज रानडे 8 वर्षानंतर आपल्या गावात परत येत होता. शहरात लेखन करून प्रसिद्ध झालेला राज आता काही काळासाठी एकांत, शांतता आणि आठवणींना सामोरं जाण्यासाठी इथे आला होता. त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं. त्याने त्याचं घर विकायला आलं नव्हतं, फक्त जुन्या आठवणी आणि मनात दडलेल्या गाठी उकलायला. दोन सावत्र बहिणी, माया आणि रेवा, अजूनही त्याच घरात राहत होत्या. माया मोठी बहीण, सडपातळ बांधा, थोडीशी गूढ, नेहमी शांत. रेवा लहान बहीण, खेळकर, बोलकी, पण डोळ्यात खोल भाव. राज मनाशी म्हणाला, या दोघी आता मोठ्या झालेल्या आहेत, पण का माझ्या मनात थोडं हलकंसं काहीतरी वेगळंच जाणवतंय? पहिल्या रात्रीच जेव्हा राज त्या जुन्या घरी पोहोचला, त्याला दार उघडायला आली माया. तिने साडी नेसलेली होती, केस ओले, डोळे थेट नजर भिडवणारे. "राज, तू खूप बदललास," ती म्हणाली. राज काही बोलला नाही, फक्त हसला. पण त्याच्या मनात एक लाट उठली होती, जिचं नाव होतं वासना. दुसऱ्या दिवशी रेवा त्याला म्हणाली, "तू येतोस तेव्हा घरात काहीतरी जागं होतं. तू लहानपणी गेला होतास, पण आता तू एकदम माणूस वाटतोस." राज त्या शब्दांकडे दुर्लक्ष करत राहिला, पण त्याच्या शरीरात रक्त वाहायला लागलं होतं, वेगळ्या दिशेने. रात्री झोपताना राजला वाटलं कोणीतरी त्याच्या खोलीबाहेर फिरतंय. "कोण आहे?" त्याने विचारलं, पण उत्तर नाही. दुसऱ्या दिवशी माया हसून म्हणाली, "कधी वाटतं तू काही शोधतोयस, पण शोधत काय आहेस हे तुला माहीत नाही." त्या वाक्यात काहीतरी अर्थ होता, थेट त्याच्या आतमध्ये जाणारा. एका संध्याकाळी माया आणि राज बागेत बोलत बसले होते. तिच्या गळ्यात मोकळा पदर आणि शर्टाच्या आतून उघडलेली मान. हलक्या आवाजात ती बोलत होती, "तुला माहीत आहे, मी लहानपणीच तुझ्यावर आकर्षित झाले होते." राज स्तब्ध झाला. "तू माझा भाऊ नव्हतास, कधीच नव्हतास. पण तू गेलास आणि मी थांबले."
राजचं मन हेलावलं. माया त्याच्या जवळ आली, तिचे बोट त्याच्या छातीवर फिरू लागले. त्या रात्री पहिल्यांदा त्याच्या मनातल्या मर्यादा कोसळल्या. पण काही दिवसांनी रेवा एक दिवस राजजवळ आली. "माझं ऐक, तू मायेच्या नजरेत अडकतो आहेस, पण ती कशी आहे हे तुला माहीत नाही." राजने विचारलं, "काय सांगायचंय रेवा? "ती जी आहे ती नाही." त्याच रात्री रेवा राजच्या खोलीत आली. केवळ झोपण्याचं कारण देत त्याच्या बाजूला झोपली. तिच्या श्वासाचा उष्ण स्पर्श त्याच्या गळ्यावर जाणवत होता. राजचा हात चुकून तिच्या कंबरेला लागला. ती थोडीशी पुढे सरकली. एक क्षण, आणि मग दोघं एकमेकांच्या मिठीत हरवले. दुसऱ्या दिवशी पोलीस आले. 8 वर्षांपूर्वी मुळी इथेच एका मुलीचा मृत्यू झाला होता. ती मुलगी होती राजची लहान बहीण अमृता, जी घराच्या पायऱ्यांवरून पडून मेली असा म्हणे अपघात होता. पण आता पुन्हा चौकशी सुरू होती. इन्स्पेक्टर म्हणाले, "आम्हाला काही गोष्टी मिळाल्या आहेत. तो अपघात नव्हता. ती मुलगी कोणाच्या धक्क्याने पडली होती." मायाच्या खोलीत एक जुनी डायरी सापडली. त्यात लिहिलं होतं, "ती होती माझा अडथळा. राज फक्त माझा होता. त्याला मिळवायचं होतं, मग अमृता नकोच होती." राज हादरला. मायाने अमृताला मारलं? त्याने तिला विचारलं, "सांग माया, तू मारलं अमृताला?" माया फक्त हसली. "तुला हवं होतं ना, मी काय वाटते ते? आता समजलं ना?" पण खरी धक्कादायक गोष्ट पुढे आली. रेवा ही मुळातच अमृताची जुळी बहीण होती, जिला गावातल्या एका स्त्रीकडे लपवून ठेवण्यात आलं होतं. "माझं नाव खरं अमृता होतं, पण मी लपून राहत होते, कारण माया माझ्या मागे होती. राज, मी तुझ्यावर प्रेम करत होते, अगदी लहानपणापासून. आणि आजही करते." राजने माया समोर उभी केली.
तू मला खेळवत होतीस, माझं शरीर, माझं मन, पण तू एका निष्पाप मुलीचा जीव घेतलास. माया फक्त म्हणाली, माझं प्रेम वेडसर होतं, पण तू कधीच माझा झाला नाहीस. पोलीस आले आणि मायाला अटक झाली. राज आता एकटा नव्हता. रेवा, जी खरं तर अमृता होती, त्याच्यासोबत होती. तुला अजूनही वाटतं मी तुझी सावत्र बहीण आहे का? ती विचारते. राज म्हणतो, माझ्यासाठी तू ती आहेस जिला मी शोधत होतो. प्रेम करण्यासाठी कोणतं नातं लागत नाही, विश्वास लागतो. त्यांनी एकमेकांचा हात पकडला आणि सावत्र छायांचा खेळ अखेर संपला. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.